Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक पाचवा दशांश अपूर्णांकावरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला अभ्यासाला मिळतील. आता आपण या घटकामध्ये दशांश अपूर्णांकाच्या घटकामध्ये आपण शेवटला येऊन थांबलो. दशांश अपूर्णांकाचा भागाकार आपण शिकत आहोत. आता हे पहिलं उदाहरण आहे 6.2 भागिले 2. आता पहा 6.2 म्हणजे काय, 62/10 भागिले 2, हे पहा 2/1. याचाच अर्थ काय, 62/10 भागिले उलट गुणिले 1/2. हे भागाकार असले की त्याला काय करायचं, उलट करायचं 1/2. आता बघा, आता बे न ह्याला भागलं बे, बे एक बे, बे त्रिक सहा 31, 31/10 बरोबर काय 3.1. उत्तर काय आलं 3.1. आता दुसरं गणित बघा, 3.4 म्हणजे काय 34/10 भागिले 5 बरोबर 34/10 भागिले उलट गुणिले 1/5. आलं. आता कटत नाही. आता बघा हे 34 10 5 50. आता याला काय करायचं, वरे 2 आणि खाली 2 न गुणाकार करायचा. काय करायचं, छेद 100 आणण्यासाठी 34 दुनी 68 छेद 100 बरोबर 0.68. हे पहा 6 8 2 म्हणून 2 सोडून दशांश दिले, इथं मागे 0. हे आलं. आता हे बघा 4.8 म्हणजे काय 48/10 भागिले 12/10. आले की नाही बघा, बरोबर काय 48/10 भागिले उलट गुणिले 10/12, 12 एक 12, 12 चौक 48, हे 10 10 कटलं, काय आलं उत्तर 4. आलं. आता हे बघा 28 म्हणजे 28/10, 2.8 म्हणजे काय 28/10 भागिले 7/10. आलं. आता याला कसं लिहिणार, हे भागाकारला उलट करायचं गुणाकारात रूपांतर, 28/10 गुणिले 10/7, उलट याला हे 0 कटलं, 7 1 7, 7 चौक 28, त्याचं उत्तर 4. लक्षात आलं. अशा रीतीने तुम्हाला भागाकाराचे उदाहरण सोडवता येतात. आता बघा हे पाच उदाहरण कसं आहे, 22.5 भागिले 15. आता आपण असं करू 22.5 भागिले 15. आधी ह्याला याचा विचार करा, दशांशचा विचार करायचा नाही. 15 1 15, 7 उरले. आता दशांशच्या पुढचा अंक घेताना इथं दशांश द्यायचं. आता घ्यायचं 5, 15 5 75.
किती आला भागाकार? 1.5. किती आला? 1.5. आता पुढचं बघा, 4 4 1 4, हे 2 उरले 26, 4 सक 24, हे 2 उरले. आता दशांशचा पुढचा आकडा घेऊ लागलो म्हणजे इथं दशांश द्यायचं नाही, 8 4 सत्ते 28, भागाकार किती आला? 16.7. आता पुढचं बघा, भागिले 25, 25 त्रिक 75, सातातून 5 गेले 2 1. आता दशांशा पुढचा अंक घेऊया मी तर दशांश द्यायचा आहे 5, 25 पाच्या 125, किती आला भागाकार? 3.5. आपल्या भागाकार सारखाच भागाकार करायचा आणि दशांश चिन्हाच्या पुढचा अंक आले की वरे भागाकारामध्ये दशांश चिन्ह देऊनच पुढचा अंक उतरून घ्यायचा. लक्षात आलं? हा, लक्षात आता तीन उदाहरण बघू. 16 भागिले 0.5, हे पहा 16 भागिले 0.5 म्हणजे आता कसं यात भागायचं आपल्याला, हे 16, 16च्या पुढे हे पहा 16 भागिले 0.5 म्हणजे ना 5 छेद 10 आलं बरोबर. आता लिहायचं 16 भागिले वरून गुणिले 10 छेद 5, 16 दहा 60चे 160 छेद 5. आता आपण करू 160 छेद 5 आलं. नीट बघा आता 16चा 10चा गुणा 105, 5 त्रिक 15, 1 उरलं, 5 दुनी 10, किती आलं उत्तर? 32. हे पाय 32. लक्षात आलं? हा, हे काय दशांश एक न भागाकार की इथं 1 0 वाढले की त्या 5 न भागायचं. आता दुसरं हेच तसंच बघा, हे पहा 84 छेद 10 भागिले 4 छेद 10. आता 384 छेद 10 भागिले उरड गुणिले 10 छेद 4 बरोबर, 10 10 कटलं, 384 छेद 4. आता याला भागाकार 4 आठम 32, 4 नम 36, हे पहा 4 नवे 36, हे 2 उरलं, 4 घेतले, 4 सक 24, किती आला भागाकार? 24. आता इथं ध्यान ठेवायचं आहे, भाजक आणि भाज्य, भाजकामध्ये एक सोडून दशांश आणि भाज्यामध्ये एक सोडून दशांश असेल तर दोन्ही दशांश उडून टाकायचे आणि ह्याला सरळ चार त्यांना भागायचं. आता हे बघा इथे तसंच आहे, हे पाहे भागिले 5/10 बरोबर 575/10 भागिले उरले 10/5, हे कटलं. आता मग काय राहिलं 575/5. आता भागाकार करू, तोंडी बी येते आपण, 5 1 5 7, 5 1 5, हे 2 उरले, वरचा घेतला 5, 5 5 25, किती आला भागाकार 115. लक्षात आलं? हा, अशा रीतीने तुम्हाला भागाकारची उदाहरणं सोडवता येतात. इकडे लक्ष जात आहे, 11 गणित आहे. 12 पुस्तकाची किंमत 150.60 रुपये आहे, तर प्रत्येक पुस्तकाची किंमत काढा. आता इथे लिहा पहा, 12 पुस्तकाची किंमत बरोबर 150.6 रुपये, म्हणून एक पुस्तकाची किंमत बरोबर याला 12 भागायचं पास, 150.60 भागिले 12, हे पाच. आणि काऊन एकाची किंमत काढताना काय करूया आपण, भागाकार करू. आता इथं आता भागाकार करू आपण. आता इकडे बघा 12, 12 1 12, 3 उरले 30 झाले, 12 दुनी 24, 6 उरले. आता दशांशचा पुढचा आकडा घालून म्हणजे दशांश द्यायचा, हे 6 घेतला, 12 पंच 60, 6 उरले, पुढचा आणखी 0 घ्यायचा, 12 पंच 60. किती आलं मग उत्तर? एका पुस्तकाची किंमत किती आली बघा, म्हणजे किती आली 12.55 रुपये, म्हणजे 12 रुपये 55 पैसे उत्तर. एका पुस्तकाची किंमत 12.55 रुपये आहे. म्हणजे याचा अर्थ काय, 12 रुपये 55 पैसे, हे पूर्ण रुपये आहेत, हे पूर्ण रुपये, हे पाहिजे, हे दशांश, हे पूर्ण रुपये 12 रुपये आणि 55 पैसे, म्हणजे 12.55 रुपये आहे. आता दुसरं तिकडे बघा, समान तांदूळ भरलेल्या 15 पिशव्याचे एकूण वजन इतके 78.60 किलोग्रॅम आहे, तर प्रत्येक पिशवीत किती किलोग्रॅम तांदूळ असेल? बघा 15 पिशव्याचे एकूण वजन बरोबर 78.60 किलोग्रॅम. म्हणून एक पिशवीचे वजन, एक पिशवीचे वजन म्हणजे काय, भागिले 15. आता बरोबर किती येतं ह्याचं उत्तर इथं एवढे किलोग्रॅम. एका पिशवीत किती किलोग्रॅम येतं बघू आता, करू आता इथं भागाकार. भागिले 15, 15 पाचा 75, 3 उरले. आता दशांशच्या पुढचा आकडा घेऊन दशांश द्यायचे 6, 15 दोन्ही 30, हे 6 उरले. आता घेतलं 0, 15 चोक 60 आलं. हा 5.24 किलोग्रॅम एका पिशवीचं. म्हणजेच काय, ह्याला असं यायचं 5.240 किलोग्रॅम, एक शून्य वाढवायचं म्हणजे काय, हे 5 किलो पुढचे ग्राम. आता उत्तर, प्रत्येक पिशवीत बघा 5.240 किलोग्रॅम तांदूळ भरलेला आहे. हे पहा, अशा रीतीनं तुम्हाला हे उदाहरण सोडवता येतात. बघा 15 पिशव्याचे एकूण वजन किती आहे एवढे, म्हणून एका पिशवीचे वजन हे भागाकार, हे भागाकार, हे असं भागाकार केला आपण, एवढा आलं उत्तर. आता 5.24 किलोग्रॅम म्हणजे 5.240 किलोग्रॅम म्हणजे 5 किलो 240 ग्रॅम त्याचं उत्तर. लक्षात आलं? अशा रीतीनं तुम्हाला दशांश अपूर्णांकाचा भागाकार हा भाग या ठिकाणी संपलेला आहे. याच्या पुढे आपण शेवटचा भाग म्हणून सराव संच सोडवून घेऊया.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.